नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज झालेल्या स्कॉलरशिप शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता 5वी पेपर दुसरा, या दुसऱ्या पेपरची तृतीय भाषा इंग्रजी या पेपरची आपण ॲन्सर की बघणार आहे आज. तर बघा, पहिला प्रश्न, choose the correct alternative of the contracted form of to complete the sentence. मग इथं काय येणार? रिकाम्या जागी थ्रो the garbage here, मग don't throw the garbage here हे उत्तर आपलं येणार आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, choose the correct alternative for given sentence. It is 8:45. It is 8:45 म्हणजे 8:45, ज्याला किती म्हणतात? 8:45 वाजले असं म्हणतात. त्यानंतर तिसरा प्रश्न आहे पहा, choose the incorrect pair of rhyming words. Choose the incorrect pair. टॉलचं tail हे चुकीचा इनकरेक्ट पेअर आहे. 3 नंबरचं 3 हे पर्याय बरोबर आहे. त्यानंतर चौथा प्रश्न आहे, choose the sentence with correct punctuation mark. मग बघा इथं correct punctuation mark, my brother lives in Mumbai हा पर्याय या ठिकाणी काय आहे? बरोबर आहे. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 6वा, choose the correct alternative to make a meaningful sentence. मग बघा, please blank space for me, please wait for me, पर्याय क्रमांक 4 हे 1 हे आपलं काय येणार आहे? उत्तर येणार आहे. त्यानंतर चूज the correct alternative. मग बघा करेक्ट अल्टरनेटिव्ह आहे my father is a teacher, हे उत्तर काय आहे? बरोबर आहे. त्यानंतर पहा, choose the correct alternative for the following sentence. Some student are playing blank space the school in front of school, हे उत्तर काय आहे? बरोबर आहे. त्यानंतर आठवा प्रश्न, rearrange the letter to form a meaningful word, choose the correct alternative. Airflow, मग हे यापासून अर्थपूर्ण शब्द तयार होतो फ्लावर. त्यानंतर नववा प्रश्न आहे, complete the word register, pan, spoon, grinder, त्यानंतर नाईफ आणि त्यानंतर मिक्सर येणार. काय येणार? मिक्सर. त्यानंतरचा प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक 10, question number 10, choose the correct alternative to complete the sentence. My friend is helping his mother in the kitchen. त्यानंतर प्रश्न क्रमांक 11, read all sentence and choose the wrong one. तर याच्यातलं चुकीचं आहे Rajesh sings nearly, Rajesh sings nearly. त्यानंतर 12वा प्रश्न आहे आपला पहा, this arrow shows direction. मग हा ॲरो वरची दिशा दाखवत आहे म्हणजे अपवर्ड्स. त्यानंतर फिल इन the blanks, रिकामी जागा news dress is very nice, मग Raju's dress is very nice हे आपला पर्याय बरोबर असणार आहे. त्यानंतरचा 14वा प्रश्न बघा, Find the odd man out. इथे नी हे ऑड मॅन आउट आहे. काइंड, किंग आणि काईट हे सेम एका गटाचं प्रतिनिधित्व करतात. त्यानंतरचा प्रश्न 15वा, Choose the correct punctuation mark to complete the sentence what a pile of gold you have there. Exclamation mark येणार. व्हॉट म्हटल्यानंतर एक्सक्लामेशन मार्क, एक्सक्लामेशन मार्क हा असा असतो. त्यानंतर 16वा प्रश्न, Your friend help you at the night time, what will you say to him? Choose the correct alternative. मग याचं thank you so much हे उत्तर काय येणार आहे? बरोबर येणार आहे. त्यानंतर 17वा प्रश्न, Complete the grid of animals by choosing proper set of alphabet. मग इथे काय येणार? रॅबिट. रॅबिट पहिल्या ऑप्शनमध्ये बी येणार. मग बी कुठे आहे? एकाच ऑप्शनमध्ये आहे. पर्याय क्रमांक 2 हे याचं उत्तर असणार आहे. त्यानंतरचा प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक 18, Fill in the blank with the correct alternative. March is the रिकामी जागा मंथ ऑफ the year. मग हे third month of the year, 3 month of the year म्हणू शकत नाही. मग ही डायग्राम कशाची दिसत आहे? तर रेक्टँगलची दिसत आहे, त्यामुळं आयत ज्याला म्हणतो आपण रेक्टँगल. त्यानंतर 20वा प्रश्न आहे, Choose the correct alternative the shows the action word. Action word कोणता आहे याच्यामध्ये? यॉन. यॉन म्हणजे जांभळी देणे. त्यानंतर Observe the picture. हा पिक्चर कशाचा दिसतोय? खोकला आणि सर्दी आणि खोकला झाला या स्त्रीला, मग कफ आणि कोल्ड हे त्याचं बरोबर उत्तर असणार आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक 22, पॅसेजवरचे प्रश्न दिले आहे. Who was very fond gardening? मग याचं उत्तर आहे अन एम्परर हे याचं उत्तर असणार आहे. त्यानंतर 23वा प्रश्न आहे, Choose the correct pair from the passage. मग करेक्ट पेअर असणार आहे ब्युटिफुल गार्डन. कोणतं असणार आहे? Beautiful garden. त्यानंतरचा बघा 24वा प्रश्न, Choose the correct alternative to complete the sentence the emperor enjoy working in the garden. गार्डनमध्ये काम करण्यामध्ये आनंद मानतो कोण? एम्परर. त्यानंतर Look at the picture carefully and the side, म्हणजे या याच्यात लक्षपूर्वक ऐका किंवा मला ऐकू येत नाही, म्हणजे I can't here हे ऑप्शन आपलं काय येणार आहे? बरोबर येणार आहे. तर अशा प्रकारे आपण आता आन्सर की बघितली आहे सेट ए ची, ए मधल्या सेटची आन्सर की बघितली आहे. जर याच्यामध्ये काही चुकीचे तुम्हाला वाटले तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून मला कोणत्या प्रश्नाचं उत्तर चुकलं आहे हे सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.